आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देशविदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल. रोहा कोलाड चणेरा मार्गावर गतिरोधक बसविण्याची नागरिकांची मागणी. गतिरोधक न बसवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा देण्यात आला इशारा. रोहा तालुक्यातील कोलाड रोहा चणेरा मार्गावर सातत्याने अपघात होत आहेत. अपघातात अनेक जण गंभीर जखमी झाले असून काहींना आपला जीव गमवावा लागला आहे. या मार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी समाजसेवक बिलालभाई मोरबेकर यांसह अनेक रोहेकर नागरिकांनी केली आहे. नव्याने रस्ता रुंदीकरण करण्यात आला. काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट तर काही ठिकाणी डांबरीकरण करण्यात आले आहे. सदर मार्ग धाटाव औद्योगिक वसाहत व रोहा शहरातून जात असल्याने नागरिकांसह वाहनांची वर्दळ सुरू असते. रस्त्याचे दुतर्फा रुंदीकरण झाले. चकचकीत रस्ते झाल्याने काही वाहन चालक सुसाट वेगाने आपली वाहने चालवत आहेत. वेगावर नियंत्रण नसल्याने छोटे मोठे अपघात होत आहेत. रस्ते अपघातात गेल्या काही दिवसांत अनेक जण जखमी झाल्याचे भयान वास्तव समोर आले आहे. कोलाड आंबेवाडी, धाटाव, सागर डेअरी, बाजारपेठ, फिरोज टॉकीज, म्हाडा वसाहत ते खारी मार्गांवर रस्त्यावरील अपघातात अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. काहींना आपला जीव गमवावा लागला आहे. या मार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी प्रामुख्याने पुढे येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची समाजसेवक बिलालभाई मोरबेकर यांसह उस्मान कागदी, रफिक खोपटकर, मकबूल अख्त्यार, शकील ढकले, अस्लम किरकिरे यांनी भेट घेऊन होणाऱ्या अपघातांबाबत चर्चा केली. गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. शाळा, कॉलेज, मंदिर अशा ठिकाणी गतिरोधक बसवणे बंधनकारक असतानाही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. या मार्गावर उन्हाळ गुरे वाहनांच्या मध्येच येत असल्याने अपघात होत आहेत. विशेषतः कोलाडपासून चणेरा मार्गावर दुतर्फा लाईट नसल्याने आणि बेशिस्तपणे वाहने पार्किंग करून ठेवल्याने अपघात होत आहेत. अपघातात धूम स्टाईलचा फटकाही बहुतेकांना बसला आहे. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालकांमुळे अनेकदा अपघात होत आहेत. चणेरा येथे मद्यधुंद अवस्थेतील वाहन चालकाला नागरिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिल्याची घटना घडली आहे. अशा विविध समस्या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. विविध उपाययोजनांसह गतिरोधक बसवण्याची मागणी करण्यात आली आहे.
मी आता आहे म्हाडा कॉलनीमध्ये. म्हाडा कॉलनीमध्ये काही महिला माझ्या सोबती आहेत. त्यांचा असं बोलणं आहे का आता ह्यो रस्ता झालेला आहे, पण तो रस्ता एवढा डेंजर आहे का इथे वाहनवरती कंट्रोल नाही आहे. काय ताई बोला.
कितीतरी ऍक्सिडेंट होतात, 3-4 वेळा ऍक्सिडेंट झाले, एकही स्पीड ब्रेकर नाहीये रस्त्याला अजिबात.
हो,
आणि आम्हाला पण टर्न करायला सतत भीती वाटते, आमची सतत माणसं ये जा करत असतात.
आमच्यासोबत पण असा हादसा झालेला आहे. आम्ही पण हा, हो, एक पण नाही.
एकही स्पीड ब्रेकर नाहीये एवढ्या पूर्ण रस्त्याला.
आणि गाड्या एवढ्या फास्ट चालतात का विचारू नका.
आणि लहान मुलांच्या स्कूलच्या व्हॅन येतात सतत.
करतील तिथं आठवड्याला 3चा हे आहे ॲव्हरेज, आठवड्याला 3 ॲक्सिडेंटचा ॲव्हरेज आहे. आता आम्ही पोलिसांना सुद्धा दिलेला आहे. तिथं जर यांनी काय कारवाई नाही केली तर आम्ही SP ऑफिसपर्यंत जाणार आहोत. बघा, मी माझ्या बिल्डिंगमधनं बघतोय, भरधाव वेगात एक ट्रॅक्टर म्हणजे काय त्याला डंपर फुल लोड भरलेला आणि तो त्याच्या अंगावरती गेला. त्या रिक्षावाल्यांनी बाजूला घेतली म्हणून, नाही तर त्याचा चुरा झाला असता रिक्षावाल्या.
वारंवार मी पत्रक देत आहे PWDला का त्या रस्त्यावरून एक दर्गा आहे आणि भरपूर लोक सर्व सर्व समाजाचे लोक तिथे प्रार्थना करायला जातात. त्याच्यानंतर तिथे मोठी जामा मस्जिद आहे. मस्जिदीमध्ये भरपूर लोक, किती 500 ते 700 लोक म्हणजे नमाजीला जातात 5 टाईम. लय भीतीचे निर्माण घडलेत का तिथला रस्ता कसा क्रॉस करा. आणि त्याच्या पुढे पोलीस स्टेशन आहे, तहसीलदार ऑफिस आहे आणि त्याच्यानंतर सर्वात मोठा आज आपला धावीर मंदिर आहे तिथे. आणि लांबून लोक तिथे प्रार्थना करायच्यासाठी येतात मंदिरमध्ये. जेजुरीपासून लोक येतात तिथे. आपला रोह्याचं नाव खराब नाही झाला पाहिजे म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे का लवकरात लवकर स्पीड ब्रेकर टाक.
इथे काय माहिती आहे का, लोकांची जीव जात आहे. आज आम्ही बिलालभाई आणि सगळे रिक्षावाले यांनी बरेचसे अर्ज दिले PWD खात्याला. आता सुद्धा आम्ही तिथेच आहोत. शेवटचा अर्ज दिलेला आहे, ब्रेकर टाकावा. काय स्पीड ब्रेकर टाकल्याने जे वाहनं जे जात आहेत त्यांच्या वेगाला कंट्रोल राहील. काय हे कंट्रोल नसल्यामुळे आहेत ना प्रत्येक वेळेस अपघात होतात. त्या दिवशी कितीतरी म्हणजे आठवड्याला 3 अपघात होतात, हा ॲव्हरेज आहे अपघाताचा. जर हे स्पीड ब्रेकर बसवले नाही गेलेत तर मग आम्ही आंदोलन करू आणि रस्ता बंद करू.